माढा तालुक्यातील लऊळ या गावातील लोकरे कुटुंब हे गरजवंत मराठ्यांचे कुटुंब ठरले असून एकाच परिवारातील 86 जणांना कुणबी प्रमाणपत्र मिळाल्याची माहिती विलास लोकरे यांनी दिली आहे. सकल मराठा समाजाचे नेते माऊली पवार, राजन जाधव, प्राध्यापक गणेश देशमुख यांच्या हस्ते कुटुंबातील सर्व जणांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात आले. लऊळ गावातील लोकरे कुटुंबाच्या स्वगृही हा छोटेखानी कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी कुटुंबातील सर्व सदस्य उपस्थित होते. यावेळी लोकरे कुटुंबातील नंदकुमार वामन लोकरे यांनी सातत्याने पाठपुरावा करून हे सर्व कुणबी प्रमाणपत्र काढले. त्याचा पूर्ण आहेर देऊन सकल मराठा समाजाच्या वतीने सन्मान करण्यात आला. यावेळी उपस्थित लोकरे कुटुंब आणि नातेवाईकांनी घोषणा देऊन आनंद व्यक्त केला. लोकरे कुटुंबाची 1859ची कुणबी नोंद सापडली आहे, त्यामुळे संपूर्ण परिवाराला कुणबी प्रमाणपत्र मिळाले. लोकरे कुटुंब याचा आनंद साजरा करत आहे, परंतु मराठा समाजाने यावर न थांबता प्रत्येक वाड्यावर असे आनंद सोहळे साजरे झाले पाहिजेत यासाठी प्रयत्न करावेत, असे आवाहन सकल मराठा समाजाचे अध्यक्ष माऊली पवार यांनी केले. तसेच ज्याप्रमाणे लोकरे कुटुंबाने पाठपुरावा करून कुणबी दाखले काढले, त्याप्रमाणे सर्व मराठा समाजाने सातत्याने प्रयत्न करून पाठपुरावा करणे गरजेचे आहे, असे मराठा समाजाचे नेते राजन जाधव यांनी सांगितले. माझ्या पूर्वजांच्या एका नोंदीवरून 86 जणांचे कुणबी दाखले मिळाले आहेत. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे आलेले हे यश आहे. हे दाखले या आंदोलनातील सक्रिय असणारे सकल मराठा समाजाच्या नेत्यांच्या हस्ते आमच्या कुटुंबांनी स्वीकारले, असे लाभार्थी विकास लोकरे यांनी आपली भावना व्यक्त केली. यावेळी त्यांच्या परिवारातील सर्व सदस्यांची उपस्थिती होती.
जय जिजाऊ, जय छत्रपती शिवाजी महाराज की जय. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.